नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे बुधवार, तारीख आहे 23. मी ना आज सकाळी गेली होती मार्केटमध्ये, कारण आंब्याचं सीझन चालू आहे आणि मला आंबे ना प्रचंड आवडतात, प्रचंड म्हणजे प्रचंड. त्यामुळे मग त्या दिवशी नवन्य आणि मी जाऊन घेऊन आले होते, ते संपत आलेत, एकच आंबा त्यातला शिल्लक राहिला आहे. तर म्हटलं चला आता आज आंबे घेऊन येऊयात. आणि मला आपली जी कापूरदाणी असते ना इलेक्ट्रिक, ती घेऊन यायची होती, कारण सकाळी आणि संध्याकाळी त्यात ना कापूर हे करायला ठेवलं ना की छान वाटतं. तर मी ती देखील घेऊन आली आहे. तर ही वाली मी ना कापूरदानी घेऊन आली आहे, छान आहे. गेल्या वेळेसपेक्षा ही मला जास्ती छान वाटते. आणि गेल्या वेळेस जी मी आणली होती ना ती एक दीड महिन्यानंतर लगेचच खराब झाली. आता ही पाहूयात किती दिवस टिकते ती. तर मी सांगत होते मी आंबे घेऊन आले, तर म्हटलं चला तर मँगो मिल्कशेक बनवूयात. पण त्याआधी मला ना काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. जसं की प्रेग्नंट असताना, म्हणजे जर कोणाला माहीत नसेल तर मी प्रेग्नंट आहे. माझा चौथा महिना संपून पाचवा महिना मला चालू झालेला आहे. तर बऱ्याचशा ज्या स्त्रिया असतात ना त्यांना हा प्रश्न पडतो की प्रेग्नन्सीत नाही का आंबा खाल्ला पाहिजे की नाही. आंबा आणि प्रेग्नन्सी यात बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आपल्या घरात जर मोठी कोणी व्यक्ती असेल तर ते आपल्याला सांगतात की प्रेग्नन्सीमध्ये आंबा, पपई, फणस या गोष्टी नाही खाल्ल्या पाहिजे, कारण त्या गरम असतात आणि त्यामुळे मिसकॅरेजचे चान्सेस आहेत ते जास्ती असतात, त्यामुळे नाही खाऊ देत. पण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट एका लिमिटेड क्वांटिटीत खाल्ली तर तिचा त्रास होत नाही. मग ती पपई असू देत किंवा आंबा असू देत, फणसाचं मला तसं सांगता येणार नाही कारण मी ते कधी ट्राय केलेलं नाही आहे त्यामुळे. तर माझी जे पहिली प्रेग्नन्सी होती नवन्याच्या वेळेस, त्यातही मी आंबा खाल्ला होता. तेव्हा मला वाटतं मला चौथा महिनाच होता, पाचवा तर चालूही झाला नव्हता त्यामुळे. पण मी लिमिटेड क्वांटिटीत खाते, म्हणजे जास्तीत जास्त अर्धा खाते आहे आत्ता तरी, कारण माझा ॲन्युअल स्कॅन आहे ते पेंडिंग आहे, ते झालं आणि त्यात सगळं ओके आलं की मी पूर्ण एक आंबा खाते रोजचा, तर त्याने काही होईल असं नाही. कुठलीही गोष्ट असू देत, मग तुम्ही अगदी व्यवस्थित जरी असता आणि तुम्ही दिवसाला 5-6 आंबे खात असता तर साहजिकच त्याचा त्रास तुम्हाला देखील होणार. तर एक म्हणजे प्रमाण असतं, त्या प्रमाणापेक्षा जास्ती खाल्लं तर त्रास हा कोणालाही होऊ शकतो. त्यामुळे मी जो आंबा खाते ना तो एकतर असा पाण्यात भिजत घालते असे पाण्यात भिजत ठेवते आणि त्यानंतरच तो खाते. किंवा तुम्ही छोट्या मुलांनाही जर खायला देणार असाल तर असं पाण्यात भिजत ठेवा किंवा जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे काय होतं, त्याचा जो गरमपणा आहे ना तो थोडासा कमी होतो आणि त्रास हा कमी होतो त्यामुळे. कारण बऱ्याचशा जणांना प्रॉब्लेम असतो की त्यांनी आंबा वगैरे खाल्ला तर त्यांना जुलाब वगैरे होता. तर अशा वेळेस पाण्यात व्यवस्थित आंबा भिजत ठेवायचा 1-1.5 तास, त्यानंतरच तो खायचा किंवा फ्रीजमध्ये ठेवायचा एक 15-20 मिनिट आणि त्यानंतर खायचा. तर आता हे आंबे मी बाजूला ठेवून देते. मी आत्ता 2 आंबे पाण्यात भिजत घातलेत, पण त्यातला मला एकच लागणार आहे, मी दोन्हीचं <laughs> काहीही बनवणार नाही. तर म्हटलं मिल्कशेक बनवावा, कारण मला ह्यावेळेस माहिती नाही. खरं तर फळ आणि दूध सोबत घेतलं नाही पाहिजे, तुम्हीही घेऊ नका, पण मला खूप म्हणजे खूपच आवडतं आहे मँगो मिल्कशेक. मी आधी <laughs> असं इतक्या वेळा कधीच पिलेली नाही. आधीही लहानपणी पिली असेल तर आई मम्मी ना आमरसात दूध घालून द्यायची, दूध आणि तूप, तेव्हा ती सवय लागली होती. आणि जेव्हा माहीत नव्हतं तेव्हाही मँगो मिल्कशेक हार्डली एखाद दुसऱ्या वेळेस करत असेल मी, पूर्ण उन्हाळ्यात किंवा पित असेल. पण यावेळेस ना मला असं सारखं वाटतं मँगो मिल्कशेक प्यावा प्यावा. तर म्हटलं ठीक आहे, काही क्रेविंग्स देखील फुलफिल केल्या पाहिजे. त्यामुळे मी आता मँगो मिल्कशेक बनवणार आहे. अगदी सोपं आहे, त्याला काही बनवायला जास्ती असं फार अशी मेहनत लागत नाही मँगो मिल्कशेक बनवायला. म्हणून म्हटलं चला तेच बनवूयात मस्त असं. तर मी एक आधी आंबा छान असा कट करून घेणार आहे. तो मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं साखर आणि बर्फ घालून छान असा बारीक करून घ्यायचा आणि दूध टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याने त्याचे छान असा आपला जो मँगो मिल्कशेक आहे तो बनवून तयार होतो. आणि जर मँगो खायचे फायदे जर ऐकायचे असेल ना तर आंब्यामध्ये ना एक तर व्हिटॅमिन सी असतं, ए असतं, आयरन असतं, फॉलिक ॲसिड असतं, जे आपल्याला प्रेग्नन्सीत खरंच गरजेच्या असतात ह्या गोष्टी. त्याचबरोबर जर कोणाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर त्यातही बराचसा रिलीफ मिळतो आंब्यामुळे. त्यामुळे तुम्ही थोडासा तरी आंबा खायला हरकत नाही असं मला वाटतं. त्यातून किती खायचं आहे तुम्ही ठरवा, कारण तुमचं जर फर्स्ट ट्रायमेस्टर चालू असेल म्हणजे पहिले 3 महिने असतील तर मला असं वाटतं अगदी थोडासा खा. जर खूप तुम्ही मँगो लवर असाल तर, नाहीतर तुम्ही स्किप देखील करू शकता. माझं असं आहे की माझं खाण्यावर प्रचंड प्रेम आहे, प्रचंड प्रेम. आणि त्यातल्या त्यात मला मँगो म्हणजे फार आवडतो, त्यामुळे मी खात असते. पण जर तुम्हाला तुमची प्रेग्नन्सी रिस्कवाली असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्किप करा, नका खाऊ. आणि जरी खायचा जरी असेल म्हणजे तुमची प्रेग्नन्सी व्यवस्थित असेल आणि तुम्हाला खायचं असेल, माझ्यासारखं आवडत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करा, कारण <laughs> प्रत्येकाची प्रेग्नन्सी वेगळी असते. मला जे सहन होतं, जे चालतं ते तुम्हाला चालेलच, किंवा काही होणार नाही असं नाही, प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, त्याला प्रत्येक गोष्टीला ती वेगळी रिॲक्ट करते, त्यामुळे <laughs> थोडंसं विचारून वगैरे खात. मी पहिल्या वेळेसही खाल्ली होते आंबा, तर मला काही वाटलं नव्हतं. आणि जेव्हा माझी पहिली प्रेग्नन्सी होते तेव्हा मी डॉक्टरांना विचारलं होतं, तर डॉक्टर बोलले तर ठीक आहे, तुम्ही एका लिमिटमध्ये खाऊ शकता, पण असं खूपच खाताल 2-2 3-3 आंबे असं करू नका, त्याने त्रास होऊ शकतो. त्यामुळे मग तेव्हा मी एक आंबा खात होते, पण यावेळेस गरमी खूप जास्ती आहे म्हणून मी अर्धाच खाती आहे. आत्ता पण मी हा जो मिल्कशेक बनवणार आहे तो यांनाही ठेवणार आहे थोडा, आणि थोडा मी पिणार आहे यातला. तर असं तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की माझं ॲनोमली स्कॅन जे आहे ते झालं आणि त्यात सगळं व्यवस्थित आलं की मी रोजचा एक खायला मोकळी होईल. मी आत्तापर्यंत एकदाही पूर्ण एक आंबा नाही खाल्ला आहे. मला वाटतं कालच फक्त एक आंबा पूर्ण खाल्ला, नाहीतर मी अर्धाच खाते, नाही खात जास्ती, कारण गरमी खूप जास्ती आहे त्यामुळे. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्याचा चेंज झाल्या, माझं एजही वाढलं आहे पहिल्या प्रेग्नन्सीपेक्षा आणि वेटही, त्यामुळे मग मी थोडंसं कमी प्रमाणात खाते, पण मी खाती आहे हे मात्र नक्की. कारण थोड्या तरी गोष्टी म्हणजे प्रत्येक फळात प्रत्येक भाजीत काही ना काहीतरी विटॅमिन्स वगैरे असतातच, जे आपल्या शरीराला गरजेचे असतात प्रेग्नन्सीमध्येही आणि त्याचबरोबर बाळालाही बरीचशी मदत होते. त्यामुळं थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही सगळ्या गोष्टी खाऊ शकता असं मला वाटतं. तरीही मी पुन्हा एकदा सांगेन की तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यात आणि त्यानंतरच या गोष्टी खात. चला, माझ्या याच्यात मँगो जो आहे तो कट करून झाला. आता मी याच्यात साखर बर्फ घालून छान असं वाटून घेते आणि त्यानंतर दूध घालून. तर असा तयार झाला माझा मँगो मिल्कशेक, मस्त असा थंड थंड मँगो मिल्कशेक म्हणजे सुख. चला तर मी हे पिऊन घेते, नंतर आपण भेटूयात. फॅन बंद करते सगळ्यात आधी, नाहीतर आवाज नीट असा येत नाही. तर आत्ता संध्याकाळच्या 6:45 होत आलेत आणि जसं की मी म्हटलं मला बनवायची पावभाजी, तर मी पावभाजीची सगळी तयारी केलेली. मला ना पूर्ण अशी रेसिपी दाखवता येणार नाही जशी मी नेहमी दाखवते, कारण माझं जे स्टँड आहे ते खराब झालं आहे. तर अगदी शॉर्टमध्ये मी तुम्हाला रेसिपीही दाखवते की मी कशा पद्धतीने पावभाजी करते ते, आणि टेस्ट अप्रतिम लागते. पावभाजीचा मसाला वगैरे असेल तर कशीही करा, ती छानच लागते. पण मी कधी म्हणजे 2-3 पद्धतीने वेगवेगळे करत असते. एकदम मी कधी कधी कुकरमध्ये सगळं शिजवते फोडणी वगैरे टाकून आणि त्यातच बनवते, म्हणजे काही वाटत वगैरे बसावं लागत नाही, काहीच नाही.
कधी कधी मी अगदी प्रॉपर जशी करतात ना सगळं चिरून वगैरे तशी करते, कधी कधी सगळं एकदम उकडून घेऊन मग करते. तर आज कशी बनवणार आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते, चला. तर ना इथे मी भाज्या उकडून घेतल्यात. यात मी शिमला मिरची, टमॅटो, फ्लॉवर, त्याचबरोबर थोडंसं बीट घेतले, ज्याने अगदी थोडंसं म्हणजे अशी एवढी अशी फोड असेल ती घेतलेली आहे, ज्याने कलर अगदी सुंदर असा येतो. तुम्ही वाटाणे हे उकडून घेऊ शकता किंवा डिरेक्ट कांदा जेव्हा परततो तेव्हा घालू शकता. त्यानंतर इथे काही बटाटे उकडून घेतलेत. तर आता हे सगळं ना मी मिक्सरमधून म्हणजे अगदी स्मूथ पेस्ट नाही करणार आहे, पण एक दोन वेळा असं थांबून थांबून फिरवून घेणार आहे. तर हे असं काहीसं मी करून घेतले, अगदी सगळं बारीक नाही केलं आहे, थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर स्मॅशरने स्मॅश देखील करू शकता, जर असं मिक्सरला काढायचं नसेल तर. आता आपण पुढचं करायला घेऊयात. तर इथे कढईत मी तेल घालून घेतलं आहे, तुम्ही याच्यात बटरही घालून घेऊ शकता. तर आत्ता माझ्याकडे बटर नाही आहे तर मी तेल घातलं आहे. याच्यात ना सगळ्यात आधी कांदा परतवून घ्यायचा. तुम्ही ना कांद्यासोबत आहे ना शिमला मिरची आणि टोमॅटो देखील परतवून घालू शकता असं तेलात, तेही खूप छान लागतं. हा छान असा ना मऊ होईपर्यंत आपण याला परतवून घेऊयात. हा कांदा असा मऊ झाला ना की आता आपल्याला ही जी आलं लसूण पेस्ट आहे ती घालून घ्यायची. ही कांद्यासोबत परतवून घ्यायची छान अशी एखाद मिनिट. बरं झाल्यावर ना याच्यात आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर यात ना मी एक चमचा कांदा लसूण टाकून घेते. त्यानंतर टाकते एक चमचा ही आपलं फक्त बॅडगी मिरची असते ना ती एक चमचा टाकून घेते. तर एक चमचा लाल तिखट, 1.5 चमचा पावभाजी मसाला. तर हे मसाले आपल्याला तेलात छान असे परतवून घ्यायचे. छान असे परतले की आता आपल्याला आपण हे जे भाज्या वाटून घेतल्यात ना त्या घालायच्यात. छान असं मिक्स करून घ्यायचं. मी भांड्यातली सगळी भाजी यात काढून घेतली. थोडं पाणी देखील मी यात ॲड करणार आहे, कारण हे खूप घट्ट होईल, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खूप सुंदर असा कलर येतो, कारण मसाल्यांचा, त्याचबरोबर बीट आपण याच्यात घातलं, टॅमॅटो घातले, त्यामुळे छान असा कलर येतो. आणि चवीनुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं आणि छान अशी याला उकळी येऊ द्यायची.
तर मी भाजीत आहे ना थोडंसं पाणी घालून तिला आपण थोडीशी शिजू देणार आहोत. सगळं शिजलेलं असतं पण मसाले आणि भाजी थोड्या वेळ सोबत शिजू द्यायची, म्हणजे असं थोडंसं उकळी आल्यासारखं. ते घट्ट असतं त्यामुळे त्याला आपल्या पातळ भाजीला जशी उकळी येते तशी उकळी नाही येत. त्यामुळे मी म्हटलं की ते सोबत शिजू द्यायचं आहे. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते, तर माझी अशी आहे. आणि <laughs> माझा ना हा जो स्टँड आहे, ट्रायपॉड आहे, तो खराब झाला आहे, त्यामुळे मला व्यवस्थित असं दाखवता आलं नाही. पण मला असं वाटतं की तुम्हाला समजलं असेल की मी कशी करते ते. तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने करता येते. जसं आपण कांदा परततो ना, त्याच वेळेस त्याच्यात शिमला मिरची, टॅमॅटो देखील बारीक चिरून परतवून घेता येतो. तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तुम्हाला जी सोयीस्कर वाटते आणि जी आवडते त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी फक्त शेअर करत असते की मी कसं बनवते ते. तर आता ते छान असं थोडं एक 5-10 मिनटं शिजलं, 5च मिनटं, 10 मिनटंही नाही लागत, की शिजल्यानंतर त्याच्यावरनं मी वरतून थोडासा चाट मसाला टाकते आणि मिक्स करून घेते आणि झाकून ठेवत असते. तर मी तुम्हाला आत्ता दाखवते ती कशी झाली आहे ते. इथं दिसते पण असेल. तर ही अशी काहीशी झाली आत्ता माझी भाजी. वास आत्ताच एवढा सुंदर येतो आहे ना तिचा की काय सांगू. 5 मिनटं हिला मी असंच ठेवणार आहे. गॅस अगदी मीडियम केलेला आहे, फुल नाही आहे. आणि खायच्या वेळेस त्याच्यावरनं वरतून कांदा आणि कोथिंबीर मस्त भुरभुरायची. तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर घालून घ्यायचं, नाहीतर आपलं लोणीही घालू शकता. आज माझ्याकडं लोणी आहे घरचं, तर मी ते घेणार आहे सर्व करताना. किंवा तुमच्याकडे त्या दोन्ही नसेल ना तर ह्या स्टेजला तुम्ही इथं या भाजीत आहे ना वरतून आपलं जे गावरान तूप असतं ना तेही घालू शकता, भन्नाट चव लागते. तर 5 मिनटं शिजवून देते आणि जेव्हा सर्व करू तेव्हा मी दाखवेल. तर ही झाली आपली मस्त अशी पावभाजी तयार. आणि जसं की मी मगाशी सांगितलं की ह्यावेळेस ना यात बटर नाही, तर हे घरी बनवलेलं लोणी आहे ते मी यात घालणार आहे. हे होतं फ्रीजमध्ये, त्यामुळे ते थोडंसं असं कडक झालं आहे. मस्त अगदी बटरच वाटतं आहे ते. मस्त असं लिंबू पिळायचं. फॅनचं बटन दाबा. छान आहे. तुम्हाला मी व्हिडिओच्या नादात यांना ताटच नाही केलं. मी एक ताट केलं, त्यात मी खाऊन पण पाहिलं. तर आमची जेवण वगैरे आवरलीत आणि आता आम्ही जाणार आहोत शतपावली करायला. तर आम्ही आधी ना बाहेर फिरायला जायचो, म्हणजे सोसायटीच्या बाहेर. पाठीमागे एक मंदिर आहे, तिथं थोडंसं गार्डन आहे तिकडं वगैरे. पण नवन्य काय करते, जाताना खूप पळते, ऐकत नाही, खूप आरडाओरडा करावा लागतो. तर आता आम्ही सध्या ना तिकडे जाणं बंद केलं. आत्ता आम्ही म्हणजे एक 8-10 दिवस झाले टेरेसवर जातो वरती फिरायला आणि तिथे हवा पण ना फार छान असते आणि भारी वाटतं. तर मी तेही दाखवते तुम्हाला.
खालून. तर ना संध्याकाळी आम्ही फिरायला येतो ना, तर टेरेसवरनं हे असं काहीसं दिसतं, जे बघायला ना फार मस्त वाटतं. तरी माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने नाही एवढं क्लिअर नाही दिसत आहे. खूप सुंदर दिसतंय सगळं. हा जो इकडचा जो व्ह्यू आहे ना, तो अपोजिट साईडचा आहे. माझ्या गॅलरीतून जो दिसतो तो पूर्ण डोंगराचा वगैरे दिसतो आणि या साईडने असं दिसतो. तर इथेच आम्ही गॅलरी आपलं काय इथे एवढ्या ह्याच्यात मी फिरत असते, असं इथे आणि परत तिकडे जाऊन. तर या साईडलाही एक काय म्हणतात टेरेस आहे, भरपूर मोठं आहे आणि त्या साईडला पण तिकडे ना लॉक लावलेलं असतं. तर हे एवढंच ओपन असतं इकडचं, तर आम्ही इकडेच फिरतो. मग हे योगा हॉल आहे आणि इकडे जिम आहे. तर जिममध्ये जे काही मशिनरी वगैरे होत्या त्यांना नेल्यात, माहीत नाही कशासाठी, आणि ते घेऊन गेलेत. तर हो, असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.